नमस्कार, स्वागत आहे आपले N D career academy educational YouTube चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या दिवसात जे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. त्यामुळं सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, राजीव गांधी नागरी अभयहस्तम योजना डॅश डॅश या राज्याने सुरू केली आहे. याचं उत्तर ऑप्शन क्रमांक चार, तेलंगणा. राजीव गांधी नागरी अभयहस्तम योजना कोणत्या राज्याने सुरू केलेली आहे? तर तेलंगणा या राज्याने ही योजना सुरू केलेली आहे. ही योजना जी आहे तर ती यू पी एस सी पूर्व परीक्षा पास झालेल्या उमेदवारांना एक लाख आर्थिक सहाय्य देण्यासाठी योजना सुरू केलेली आहे बघा. आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्या विद्यार्थ्याचं वार्षिक कौटुंबिक उत्पन्न जे आहे तर ते आठ लाख रुपयापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. सध्या तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन. तेलंगणा विधानसभेची सदस्य संख्या एकशे एकोणीस. तेलंगणा राज्यामध्ये विधान परिषदे देखील सभागृह आहे. तेलंगणा राज्यामधील विधान परिषद सभागृहाची सदस्य संख्या आहे चाळीस. तेलंगणा राज्यामध्ये लोकसभा मतदारसंघ आहेत सतरा आणि राज्यसभेच्या सीट आहेत सात. आता आपण जे ऑप्शनमध्ये राज्य दिलेले आहेत तर त्यामध्ये मित्रवन योजना जी आहे तर ती नुकतंच उत्तर प्रदेश या राज्याने सुरू केलेली आहे बघा. त्यानंतर I T सक्षम युवा योजना जी आहे दोन हजार चोवीस तर ही हरियाणा राज्याने सुरू केलेली आहे. आणि मुख्यमंत्री मंगला पशु विमा योजना नुकतंच राजस्थान या राज्याने सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक दोन, केंद्रीय अर्थसंकल्पात एंजल टॅक्स रद्द करण्याची घोषणा करण्यात आली आहे. तो भारतात डॅश डॅश साली लागू करण्यात आला होता. उत्तर ऑप्शन क्रमांक एक, दोन हजार बारा. आता नुकतंच जो आपला केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर करण्यात आलेला आहे तर त्यामध्ये एंजल टॅक्स जो होता तर तो रद्द करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. हा एंजल टॅक्स आपल्या भारतामध्ये लागू कधी करण्यात आलेला होता? दोन हजार बारा साली. आता दोन हजार बारामध्ये सरकारने स्टार्टअपद्वारे होणाऱ्या मनी लॉन्ड्रिंगच्या घटना टाळण्यासाठी हा एंजल टॅक्स सुरू केलेला होता बघा. या एंजल टॅक्सला आपण मराठीमध्ये काय म्हणतो तर देवदूत कर असं म्हणतो. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, फेडरल बँकेचे सी ई ओ आणि एम डी म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक चार, कृष्णन व्यंकट सुब्रमण्यम. फेडरल बँकेचे नवीन सी ई ओ आणि एम डी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? कृष्णन व्यंकट सुब्रमण्यम यांची. या फेडरल बँकेची स्थापना तेवीस एप्रिल एकोणीसशे एकतीस रोजी करण्यात आलेली होती आणि या बँकेचं मुख्यालय आहे केरळमधील अलुवा या ठिकाणी. आता आपण जे काही ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये साऊथ इंडियन बँकेचे एम डी आणि सी ई ओ आहेत सध्या पी आर शेषाद्री. कोटक महिंद्रा बँकेचे एम डी आणि सी ई ओ आहेत अशोक वासवानी. ॲक्सिस बँकेचे एम डी आणि सी ई ओ आहेत अमिताभ चौधरी आणि इंडियन बँक्स असोसिएशनचे अध्यक्ष आहेत सध्या एम व्ही राव.
प्रश्न क्रमांक चार, मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवे अध्यक्ष म्हणून डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, अजिंक्य नाईक. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अजिंक्य नाईक यांची. या मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अगोदरचे जे अध्यक्ष होते अमोल काळे, तर यांचं निधन झालेलं आहे गेल्या महिन्यामध्ये आणि त्यामुळे हे पद जे आहे अध्यक्षपद तर ते रिक्त होतं. आता नुकतंच अजिंक्य नाईक यांची या मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आपण जे काही ऑप्शन दिलेले आहेत तर त्यामध्ये बी सी सी आयचे सध्या अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी. रॉजर बिन्नी हे बी सी सी आयचे छत्तीसाव्या क्रमांकाचे अध्यक्ष आहेत आणि बी सी सी आयचे उपाध्यक्ष आहेत सध्या Rajiv Shukla. B C C I निवड समितीचे अध्यक्ष आहेत अजित आगरकर आणि आपल्या भारतीय क्रिकेट संघाचे नवीन प्रशिक्षक बनलेले आहेत आता गौतम गंभीर. प्रश्न क्रमांक पाच, नुकतंच गांधी मंडेला पुरस्कार दोन हजार वीस डॅश डॅश यांना देण्यात आला आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, रिगोबर्टा मेंचू तुम. नुकतंच दोन हजार वीस वर्षासाठीचा गांधी मंडेला पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? रिगोबर्टा मेंचू तुम यांना. हा पुरस्कार गांधी आणि मंडेला यांच्या तत्वांना मूर्त रूप देणाऱ्या व्यक्तीला दिला जातो. दोन हजार वीससाठीचा पुरस्कार देण्यात आलेला आहे रिगोबर्टा मेंचू तुम यांना. तर दोन हजार एकोणीस या वर्षासाठीचा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला होता? दलाई लामा यांना. नेल्सन मंडेला यांच्या एकशे सहाव्या जयंतीनिमित्त हा पुरस्कार देण्यात आलेला आहे रिगोबर्टा मेंचू तुम यांना दोन हजार वीससाठी. अठरा जुलै हा जो दिवस आहे तर हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिन म्हणून साजरा करतो दोन हजार नऊ सालापासून. आता का आपण जे काही ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये पहिला ओमन चंडी पुरस्कार जो आहे दोन हजार चोवीससाठीचा तर तो राहुल गांधी यांना देण्यात आलेला आहे. Nelson Mandela life time achievement पुरस्कार देण्यात आलेला आहे नुकतंच विनोद गणात्रा यांना. प्रश्न क्रमांक सहा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीकडून डॅश डॅश यांना ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करण्यात येणार आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, अभिनव बिंद्रा. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीकडून कोणाला ऑलिम्पिक ऑर्डरने सन्मानित करण्यात येणार आहे? अभिनव बिंद्रा यांना. दोन हजार आठमध्ये बीजिंग या ठिकाणी जी ऑलिम्पिक स्पर्धा पार पडलेली होती तर त्यामध्ये अभिनव बिंद्राने दहा मीटर एअर रायफल स्पर्धेमध्ये आपल्या भारतासाठीचं पहिलं ऑलिम्पिक सुवर्णपदक पटकावलेलं होतं. आणि नुकतंच जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा चालू आहे दोन हजार चोवीसची तर यासाठी आपल्या भारताचे मशाल वाहक म्हणून देखील या अभिनव बिंद्रा यांची निवड करण्यात आलेली होती. याचबरोबर नुकतंच जी पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा सुरू आहे दोन हजार चोवीसची तर यासाठी आपल्या भारताचे पुरुष ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे टेनिसपटू अचंता शरद कमल यांची. तर महिला ध्वजवाहक म्हणून निवड करण्यात आलेली आहे बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधू यांची. दोन हजार चोवीसच्या या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेसाठी आपल्या भारताचे पथक प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे गगन नारंग यांची आणि उपपथक प्रमुख म्हणून निवड करण्यात आलेली आहे शिवा केशवन यांची. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीची स्थापना कधी झालेली होती? तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव रोजी. आणि या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचं मुख्यालय बघा स्वित्झर्लंडमधील लॉसने या ठिकाणी. सध्या अध्यक्ष आहेत आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे थॉमस बाक.
पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. डॅश डॅश राज्यातील रतापानी वन्यजीव अभयारण्याला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा देण्यात येणार आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्यातील रायसेन जिल्ह्यामधील जे रतापानी वन्यजीव अभयारण्य आहे तर या अभयारण्याला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा देण्यात येणार आहे. हे जे रतापानी जंगल आहे मध्य प्रदेश राज्यातील रायसेन जिल्ह्यातील, तर याला एकोणीसशे शहात्तर साली अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेलं होतं. आपल्या भारतात व्याघ्र प्रकल्प या योजनेचे जनक म्हणून आपण कैलास सांकला यांना ओळखतो. सध्या आपल्या भारतामध्ये एकूण चौपन्न व्याघ्र प्रकल्प आहेत आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण सहा व्याघ्र प्रकल्प आहेत. बघा, आपल्या भारतातील सर्वात पहिला व्याघ्र प्रकल्प होता उत्तराखंड राज्यातील जिम कॉर्बेट नॅशनल पार्क. आपल्या भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे आंध्र प्रदेश राज्यातील नागार्जुन सागर श्रीशैलम व्याघ्र प्रकल्प. आणि आपल्या भारतातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प आहे आपल्या महाराष्ट्रातील वर्धा या ठिकाणचा बोर व्याघ्र प्रकल्प. आणि आपल्या महाराष्ट्रातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प जर म्हटलं तर त्याचं देखील उत्तर हेच असेल, कोणतं? बोर व्याघ्र प्रकल्प. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे अमरावती जिल्ह्यातील मेळघाट व्याघ्र प्रकल्प. आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प हा आपल्या महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प आहे बघा, चंद्रपूर जिल्ह्यातील. प्रश्न क्रमांक आठ, A T P Swiss Open दोन हजार चोवीसमध्ये पुरुष दुहेरीचे विजेतेपद डॅश डॅश यांनी जिंकले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक आणि दोन. A T P Swiss Open दोन हजार चोवीस टेनिस स्पर्धेचं पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोण जिंकलेलं आहे? तर आपल्या भारताच्या युकी भांबरी आणि फ्रान्सच्या अल्बानो ऑलिव्हेट्टी यांनी. ही जी A T P Swiss tennis स्पर्धा आहे दोन हजार चोवीसची, तरी स्वित्झर्लंडमधील गस्टाड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती आणि ही दोन हजार चोवीसची या स्पर्धेची छप्पन्नाव्या क्रमांकाची आवृत्ती होती. यामध्ये पुरुष दुहेरीचे विजेतेपद कोण पटकावलेलं आहे? आपल्या भारताच्या युकी भांबरी आणि फ्रान्सच्या अल्बानो ऑलिव्हेट्टी यांनी. प्रश्न क्रमांक नऊ, S D G India index दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतातील डॅश डॅश ही दोन राज्य अव्वल कामगिरी करणारे राज्य ठरले आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन आणि चार. S D G India index जो आहे दोन हजार तेवीस चोवीसचा, तर यामध्ये आपल्या भारतातील अव्वल कामगिरी करणारे दोन राज्य कोणते ठरलेले आहेत? तर उत्तराखंड आणि केरळ. या दोन राज्याचा स्कोअर जो आहे तर तो आहे एकोणऐंशी. किती स्कोअर आहे? एकोणऐंशी. आणि या एस डी जी इंडेक्स दोन हजार तेवीस चोवीसनुसार आपल्या भारताचा स्कोअर आहे एकाहत्तर. एस डी जीचा फुल फॉर्म होतो सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स. हा इंडेक्स जो आहे तर तो नीती आयोगाकडून जाहीर केला जातो आणि या इंडेक्सची सुरुवात दोन हजार अठरा सालापासून करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीसची या इंडेक्सची चौथ्या क्रमांकाची आवृत्ती आहे आणि या आवृत्तीमध्ये अव्वल कामगिरी करणारे राज्य कोणते ठरलेले आहेत आपल्या भारतातील? तर ते ठरलेले आहेत केरळ आणि उत्तराखंड. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावरती अव्वल कामगिरी करणारे राज्य ठरलेलं आहे तामिळनाडू. तामिळनाडू राज्याचा स्कोअर आहे अठ्ठ्याहत्तर.
त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती आहे हिमाचल प्रदेश आणि गोवा, या दोन्ही राज्याचा स्कोअर आहे सत्याहत्तर. आपल्या महाराष्ट्र राज्याचा स्कोअर किती आहे इंडेक्समध्ये? तर तो आहे चौऱ्याहत्तर. आणि सर्वात वाईट कामगिरी करणारं राज्य आहे बिहार. या इंडेक्सनुसार बिहार राज्याचा स्कोअर आहे सत्तावन्न. प्रश्न क्रमांक दहा, हंगेरियन ग्रँड प्रिक्समध्ये फॉर्म्युला टू शर्यत जिंकणारा डॅश डॅश हा पहिला भारतीय ठरला आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, कुश मैनी. हंगेरियन ग्रँड प्रिक्समध्ये फॉर्म्युला टू शर्यत जिंकणारा पहिला भारतीय कोण ठरलेला आहे? कुश मैनी. हंगेरियन ग्रँड प्रिक्समध्ये फॉर्म्युला वन रेस जिंकलेली आहे ऑस्ट्रेलियाच्या ऑस्कर पायस्ट्री यांनी आणि यामध्ये द्वितीय क्रमांक आलेला आहे लँडो नॉरिस यांचा, तर तिसऱ्या क्रमांकावरती आलेले आहेत लुईस हॅमिल्टन. प्रश्न क्रमांक अकरा, महिला टी ट्वेंटी आशिया क्रिकेट चषक स्पर्धेच्या इतिहासात शतक ठोकणारी पहिली महिला खेळाडू डॅश डॅश ही ठरली आहे. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, चमारी अटापट्टू. महिला टी ट्वेंटी आशिया क्रिकेट चषक स्पर्धा जी चालू आहे सध्या श्रीलंका या देशामध्ये, तर यामध्ये शतक ठोकणारी पहिली महिला क्रिकेटर कोण ठरली आहे? तर श्रीलंकेच्या चमारी अट्टापट्टू. या चमारी अट्टापट्टू ज्या आहेत तर यांना मे दोन हजार चोवीससाठीचा प्लेअर ऑफ the month पुरस्कार देखील देण्यात आलेला होता बघा. प्रश्न क्रमांक बारा, दरवर्षी भारतात आयकर दिवस डॅश डॅश रोजी साजरा केला जातो. उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, चोवीस जुलै. चोवीस जुलै हा जो दिवस आहे तर हा दिवस आपल्या भारतामध्ये दरवर्षी आयकर दिन म्हणून साजरा केला जातो. अठराशे साठ साली सर जेम्स विल्सन जे आहेत तर यांनी आपल्या भारतामध्ये आयकर ही संकल्पना प्रथम आणलेली होती आणि आयकर दिन साजरा करण्याची सुरुवात जी आहे तर ती दोन हजार दहा सालापासून करण्यात आलेली आहे. आता आपण जे ऑप्शन दिलेले आहे तर त्यामध्ये बावीस जुलै हा जो दिवस आहे तर तो दिवस आपण आपल्या भारताचा राष्ट्रध्वज दिन म्हणून साजरा करतो. याचबरोबर बावीस जुलै हा दिवस जागतिक मेंदू दिन म्हणून देखील साजरा केला जातो. त्यानंतर तेवीस जुलै हा दिवस राष्ट्रीय पालक दिन म्हणून साजरा केला जातो आणि राष्ट्रीय प्रसारण दिन म्हणून देखील साजरा केला जातो. कोणता दिवस? तेवीस जुलै हा दिवस. आणि यानंतर पाहूयात तुमच्यासाठीचा आजचा आपला प्रश्न. पर्यावरण संरक्षणासाठी जी ई पी इंडेक्स सुरू करणारे भारतातील पहिले राज्य डॅश डॅश हे ठरले आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्या सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि जी केचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीज अंतर्गत स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल, समजली असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायलाही विसरू नका. धन्यवाद.